नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. भास्कर आत्माराम सावंत माजी सैनिक यांचा अपघात पंढरपूर रोडला असणाऱ्या दगड अकोले या ठिकाणी झाला आणि त्यामध्ये ते मयत झाले. रात्री साधारणतः 9-9:30 वाजता ही घटना घडली अंदाजे आणि त्यानंतर पोलीस तपास किंवा त्यांचे नातेवाईक येण्यासाठी साधारण 12:30 ते 1 वाजता रात्री पोलीस स्टेशनला दाखल झालं. मग त्यानंतर आत्ता तागायत या ठिकाणी डॉक्टर निवासी अवेलेबल असतानासुद्धा आणि इथं कटर नाही आहे किंवा तो PM करणारा माणूस नाही आहे असं सांगितलं गेलं. मग एका माजी सैनिकांचा मृत्यू झाला, या सैनिकाबद्दल जर त्यांच्या मृत्यूची अवहेलना या ठिकाणी होत असेल तर जे निवासी डॉक्टर आहेत किंवा संबंधित आहेत, आता बघा जवळपास 10 वाजलेले आहेत तरीसुद्धा आत्ता PMला कुठंतरी घेतलं आहे, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि रुग्णसेवा ही ईश्वर सेवा म्हटली जाते, मग रुग्णाच्या संदर्भात किंवा PMच्या संदर्भातच का उशीर केला जातो हा प्रश्न टेंभुर्णीकर विचारत आहेत. आपल्यासोबत येथील मेंबर आहेत. मेंबर, काय सांगाल की घटना घडली आणि जवळपास 13-14 तास उलटून गेले तरीसुद्धा PM होत नाही आहे?
आपल्या सरकारी हॉस्पिटलला 3 MO आहेत, म्हणजे मेडिकल ऑफिसर आहेत, परंतु रात्री 12च्या नंतर ज्यावेळेस अशी काही घटना येते, त्यातली त्यात काल जो विषय झाला तो एका माझ्या सैनिकाविषयी विषय महत्त्वाचा होता आणि काल अपघातामध्ये त्यांचं दुःखद निधन झालं. पण माजी सैनिक असून देशासाठी एवढं अहोरात्र झगडणाऱ्या माणसाची जर ही अवहेलना होत असेल तर खूप दुर्दैवी गोष्ट आहे. त्यात MBBS doctor सध्या इथले त्यांच्याकडे चार्ज आहे, ते सरकारी डॉक्टर रात्री पण अवेलेबल नव्हते ना आत्तापर्यंत पण काय त्यांचं म्हणजे दिसत नाहीत कुठं काय, आणि वारंवार त्यांच्याविषयी सारख्या तक्रारी. जबाबदारी ॲक्च्युली त्यांची आहे की त्यांनी ही जबाबदारी घेऊन एखादा जर कटर नसला तर इथं त्यांना अगोदरच अवेलेबल करून ठेवून एखादी जर घटना अशी काही घडली किंवा इमर्जन्सीसाठी अशा घटने तरतूद करून त्यांना ठेवणं त्यांचं काम आहे. पण ते काय आतापर्यंत दिसले पण नाही ना आतापर्यंत त्यांच्या या शर्तीचे प्रयत्न पण काही दिसत नाहीत.
नेहमीचाच प्रॉब्लेम आहे का?
हो हो हो, खूप तक्रार आहेत त्यांच्याविषयी आणि रुग्णाविषयी बी नागरिकांबद्दल बी व्यवस्थित न बोलणं किंवा व्यवस्थित उपचार न करणं, हात न लावणं, ह्या गोष्टीची तक्रारी अगोदरच आमच्यापर्यंत आलेल्या आहेत.
तर अशा पद्धतीनं बघितलं तर खरं तर माजी सैनिकांचा दुर्दैवी मृत्यू अपघातामध्ये झाला, परंतु मेल्यानंतर सुद्धा नरक यातना किती भोगाव्या लागतात हे प्राथमिक आरोग्य केंद्र टेंभुर्णी या ठिकाणी आहे आणि कटर उपलब्ध नसल्यामुळे आणि तिथलं सांगलीला जे बॉडी आहे त्यांची सांगलीला जाणार आहे, मग त्या नातेवाईकांचा तिथला आक्रोश काय असणार आहे? मग आपले रुग्णाविषयीचे असणारे भावना, रुग्णसेवा ही ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य गेलं कुठं?
आणि जे कामात कुसर करतात किंवा कामावरती टायमिंगला येत नाही, जबाबदारी स्वीकारत नाहीत, यांच्यावरती वरिष्ठ लेवलनं चौकशी व्हावी अशी मागणी सध्या टेंभुर्णीकर आणि सर्व परिसरातील जे अपघात या ठिकाणी जास्त घडतात यांची मागणी केली जाते. आणि अवेलेबल जे कटर आहे तो कायमस्वरूपी इथं असावा. जसे संबंधित निवासी डॉक्टर इथं आहेत तसं पण PM करणारा एखादा कटर जे आहे तो इथं मुक्कामी निवासी असावा, जेणेकरून ह्या प्रेताची हेळसांड होणार नाही आणि त्यांचं PM लवकर होऊन ते नातेवाईकांच्या ताब्यात जाईल, हीच मागणी सध्या प्रमुखाने केली जाते. सध्या जर पाहिलं तर प्राथमिक आरोग्य केंद्र टेंभुर्णी या ठिकाणी 3 डॉक्टर अवेलेबल आहेत. त्यांना शासन या ठिकाणी मुबलक पगार या ठिकाणी देते आणि त्यांच्या डिग्री त्यांच्या कामानिमित्त आणि निवासी डॉक्टर म्हणजे 24 तास ड्युटी असं पण आम्हाला ऐकण्यात मिळालेलं आहे. 24 तास ड्युटी म्हणजे आरोग्यसेवा दिली जाते. डॉक्टर साहेब, आपण निवासी डॉक्टर इथं किती जण आहेत आणि या प्रॉब्लेम इथं नेहमीच आहे की पेशंटची किंवा एखादा PM आलं तर त्याची हेळसांड केली जाते, याबद्दल आपली काय भूमिका असणार आहे?
इथं 3 निवासी डॉक्टर आहेत इथं.
हसवलं तुम्ही, हसवलं, हसवलं, हसवलं तुम्ही, बरं, बरं, हां.
या ठिकाणी 3 निवासी डॉक्टर आहेत, त्यापैकी 2च फक्त इथं राहतात, एक मॅडम इथं राहत नाही तिथं.
हां. बरं.
हो, आणि त्यांच्यामुळे पण भरपूर वेळेस इथं इश्यू झालेले आहेत, कारण ते लवकर न घरून येण्यामुळे वेळ होतो ना इथं, त्याच्यामुळे पेशंटची तक्रार होते, असं गोष्टी झालेल्या आहेत.
बरं. हां, हां, हां. बरं. बरं.
आता कालच्या PMचा आजपर्यंत PM सगळे इथं वेळेवर झालेलेच आहेत, वाटलं असं कोणाला पण विचारू शकता इथं.
हां. हं, हं.
परंतु कालचा इश्यू असा होता की आमचे जे काय कटर आता रिटायर झालेले आहेत, त्यांचे काय पोस्ट भरलेले नाही.
हं. हं.
ते कटर आता काल सोलापूरला गेले वाटतं. आम्ही इंदापूरच्या कटरला कॉल केला तर ते म्हणले की आम्ही सकाळी उद्या येणार.
हं.
मग ते सकाळी आल्यानंतर PM झालं.
हं.
काल ते शक्य नव्हतं ना कटर नसल्यामुळे.
हं. बरं. सर, आपण एक जबाबदारी आहेत आपल्यावरती, आपण सिनियर आहात आणि डिग्रीने सुद्धा आणि सगळ्याच गोष्टीनं, तरी सुद्धा इथं स्टाफ तुमचा ऐकत नाही का, असं पण ऐकायला मिळालं काय?
हां. हो, हो, हो. ते तर आज चालूच आहे. मी बस शेवटी आता बाहेरून आलो, त्याच्यामुळे आता भरपूर मी इथं सांभाळण्याचा प्रयत्न केला शेवटी आता PSC, पण तो एखाद्या कर्मचाऱ्याला काम सांगायला गेलं तोच माझ्या अंगावर होतो शेवटी.
हां, हां, हां. हां. हां.
आमच्याकडे माणसं आहेत असं तसं, म्हणजे दमदाटी चालू झाली शेवटी. आता इथं एवढी ड्युटी करून पण शेवटी मला त्रास व्हायला लागला ना.
बरं, मग याच्यावर काय सोल्युशन असणार आहे? कारण पेशंट सर्वसाधारण माणसाचं इथं म्हणजे तुम्ही तुमच्यात हेवे दावे आहेत की ते पण निवासी डॉक्टर आहेत, मी पण आहे, ते जण असताना मलाच का टार्गेट, असं तुम्ही दोन वेळाच म्हणला.
त्याच्यावर हम्म, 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 हम्म. आता आता मी तरी माझी ड्युटी प्रामाणिकपणे करतो, इथं 24 तास राहून करतो, इथं सगळं पेशंट बघतो 24 तास आलेले.
हं.
परंतु आता व्यवस्थापन, आता कर्मचारी जर आता त्रास देत असेल तर आता काय किती किती दिवस मी तर त्रास.
हं. मॅडम, एकंदरीतच जर आपण पाहिलं तर प्राथमिक आरोग्य केंद्र इथं काही अंबानी, टाटा, बिर्ला किंवा असे लोक येत नाहीत, ह्या दवाखान्यात येतात ते सर्वसामान्यच येतात, परंतु ते टायमिंगचं कुठलंही बंधन नाही. आणि रात्री काल घटना घडली की सैनिक आहेत सावंत म्हणून, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यांचं PM करायला जवळपास 17-18 तास लागले, तरी डॉक्टर इथे 3 असताना सुद्धा इतके हेळसांड केले जाते.
खरं तर ही खेदजनक बाब आहे. म्हणजे मलाही या गोष्टीचं वाईट वाटतंय की आपल्या गावाजवळ मेजर सावंत आपल्या टेंभुर्णी नजदीक त्यांचा रात्री 8-9 दरम्यान ॲक्सिडेंट झाला आणि PMसाठी त्यांनी PSC टेंभुर्णीला कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांना लवकर सेवा उपलब्ध झाली नाही.
हं.
रात्रीही त्यांचा फोन येत होता, आम्ही फॉलोअप घेत होतो.
हं.
फक्त लवकरात लवकर PSCला पोहोचून PM केलं जाईल असं आम्हाला सांगितलं जात होतं.
हं. हं.
पण सकाळी 8:30 जरी वाजले तरी ते हातात घेतलं नाही असं लक्षात आल्यानंतर बाबाराजेंनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केला आणि मग तिथून सगळे जागे झाले आणि मग त्यांना PMला घेतलं गेलं.
हं. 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 हं, हं.
पण मी सांगते की आपण दर्शनी भागात बघतोय की आयुष्यमान आरोग्य मंदिर खरंच सगळ्यात कुठली सेवा हे असेल तर आरोग्य सेवा, म्हणजे रुग्णांची सेवा ही ईश्वर सेवा आहे.
हं. सेवा ईश्वर.
आपण कुठली जबाबदारी घेतोय, आपल्याला कशामुळं शासकीय पेमेंट मिळतंय, हा जरी मुद्दा बाजूला राहिला तर मी सरपंच म्हणून अपेक्षा करेन की इथला जो सिनियर स्टाफ आहे, व्यवस्थापक आहेत, सरकारी डॉक्टर आहेत, यांनी त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असलेल्या दोघी समन्वयक जे काही सहकारी आहेत यांनी तो रात्रीच प्रश्न मार्गी लावला पाहिजे होता.
हं. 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 हो.
एखाद्या सैनिकांचे असे हाल होणं ही आपल्यासाठी दुर्दैवाची बाब आहे.
हं. हं.
जे काही झालं त्याला सरकारी डॉक्टरांनी काही त्यांचं बाईट दिली असेल, पण मी सरपंच म्हणून मी जबाबदार राहीन की जेवढ्या पण शासकीय संस्था आहेत तिथली व्यवस्थापन सुशासन व्हावं, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना तिथली सेवा सहज आणि सोयीची उपलब्ध व्हावी.
हं. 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 मॅडम, एक सरपंच पुन्हा आता आणि जर टायमिंग जर बघितलं तर 8:30 ते दुपारी 12:30 आणि 4 ते 6 असं टायमिंग असताना सुद्धा काही कर्मचारी जाणून बुजून या ठिकाणी तास 2 तास लेट येतात, याबद्दल काही कारवाई करणार आहात का?
आता मी तर असं म्हणेन की कुठलीही जबाबदारी घेताना आपण 24 तास सेवा दिली पाहिजे.
हं.
टायमिंग आणि आरोग्य सेवा तर अशी आहे की 24 तास उपलब्ध राहिलंच पाहिजे आणि नाही आपण फिजिकली उपलब्ध राहिलो तर आपण ती सेवा तरी त्याचं नियोजन तर लावलं पाहिजे होतं.
हं. हं. हं.
आता आम्ही मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये भाग घेत असताना सर जे काही ग्रामपंचायत अंतर्गत टेंभुर्णीच्या जेवढ्या काही शासकीय व्यवस्था आहेत त्याचं व्यवस्थित नियोजन लावणार आहोत.
हं.
दर्शनी भागामध्ये तिथं असणारा सर्व स्टाफ, त्यांची कार्यसूची, त्यांची जबाबदारी आणि टायमिंग आणि त्यांचे मोबाईल नंबर्स, जेणेकरून आलेल्या रुग्णाला, आलेल्या लोकांना कळावं की बाबा कोणत्यासाठी कुणाला संपर्क करावा आणि त्यांची वेळ काय आहे. असं केल्यामुळे थोडंसं प्रत्येकच शासकीय ह्याच्यावरती कंट्रोल राहील आणि त्याच्यासाठी मी स्वतः जबाबदार समजेन की ह्या हे करण्यासाठी माझा कायम पाठपुरावा राहील. मी माझ्या कार्यकाळात तर अशासाठी ज्या ज्या वेळेस असं काही होईल त्यावेळेस त्यांच्याशी हे करून त्यांना जबाबदारीची जाणीव करून लोकांचा त्रास कमी करण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन.
खरं तर पाहिलं तर कालचा विषय नाही आहे, सावंत मेजरचा अपघाताचा मृत्यूचा कारण नाही आहे, पण ह्याच्या आधी सुद्धा बरेचसे या ठिकाणी PMसाठी विलंब झालेले आहेत आणि खरं तर एक रुग्णसेवा ईश्वर सेवा म्हटले जाते, अशा हे आरोग्य सेवक आहेत, यांनी पण रुग्णांकडे थोडंसं बघितलं पाहिजे आणि जो प्रश्न आहे, जो आपण शासनाचा पगार घेतो याला तरी किमान तरी इमानदारीने राहिलं पाहिजे. मी त्याच्याकडं, तो माझ्याकडं, माझ्याकडं जबाबदारी नाही, असं उडवाउडवी केले तर बोलायचं कोणाला आणि न्याय मागायचा कोणाचा, हा मोठा प्रश्न आहे.
आता त्याचं पुढचं मी सांगते. आता सरकारी डॉक्टरांनी सांगितलं की माझ्याकडे ही अतिरिक्तची जबाबदारी दिली आहे, परंतु आपण शासनाचं त्यासाठीचं पेमेंट घेत असताना त्यांनी ती व्यवस्था व्यवस्था किंवा त्याचं नियोजन केलं पाहिजे, माझी ही अपेक्षा आहे. तरी पण आज त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर लक्षात आलं की ते त्या गोष्टीसाठी सक्षम नाही आहेत आणि त्यांना ती जबाबदारी घ्यायची नाही आहे आणि त्यांनी तसा पत्रव्यवहार केला आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. त्या सगळ्या गोष्टी आम्ही तपासू आणि लवकरात लवकर सक्षम इन्चार्ज किंवा इथलं मेडिकल ऑफिसर आणण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून इथल्या लोकांना त्रास होणार नाही आणि PHCची व्यवस्था म्हणजे नियोजित होईल याचा पाठपुरावा केला जाईल.
सकाळी किती वाजता PM झालं?
सकाळी 10च्या आसपास PM झालेला आहे. सकाळी मला आमचे MS Marathi न्यूजचे सर्वेसर्वा नाथा सावंतजी यांना बी बोलवलं आणि जो काय इथला भोंगळ कारभार आहे त्यानुसार सूचना दिल्या. लोक 8:30 वाजताचं टायमिंग असताना देखील त्या ठिकाणी कुठलाही कर्मचारी अजूनपर्यंत आला नव्हता. त्यानुसार आम्ही सगळं ते MS न्यूजच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. त्यानुसार मग आदरणीय सरपंच सुरजाताई बोबडे यांच्या मार्गदर्शनानुसार खरा इथं पण डायरेक्ट ग्रामपंचायतचा बोर्ड लावण्यात येईल की त्यानुसार सगळं वेळेचं भान सर्वांना देण्यास सूचना, त्या स्वयंसेवकाचे नंबर, सर्वांचे
आयडेंटिटी
आयडेंटिटी ठेवण्याचे असे काही सूचना त्यानुसार ठेवल्या जातील आणि लवकरच त्यानुसार ग्रामपंचायतच्या वतीनेही ठोस पावले उचलले जातील.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने जर पाहिलं तर खरं तर सर नियम सगळ्यासाठीच असतात, पण नियमातून जर डॉक्टर लोक इथे व्यवस्थित आले, टायमिंग कळालं तर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात. आणि रुग्णसेवा ईश्वर सेवा अजून एकदा पुन्हा मी सांगतोय, त्या पद्धतीने जर आपण जर वागला तरी कुठल्या तक्रारी आपल्याबद्दल होणार नाहीत आणि तुमची आमची तर कुठलं दुश्मनीच नाही आहे, परंतु आरोग्याच्या सेवा देणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि आमचा आवाज शासन दरबारीपर्यंत मांडण्याचा हा पण आमचा पारंपरिक प्रयत्न आहे.
एक 15-20 मिनिटात.
मी कॅमेरामन सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचं मराठी चॅनल.